बनपुरीकर कॉलनी कराड येथे राहणाऱ्या शांताराम माने भाऊ यांनी जपली बेंदूर सणाची बत्तीस वर्षाची परंपरा. महाराष्ट्रीयन बेंदूर केला साजरा. बेंदूर सणानिमित्त पारंपरिक वाद्यांसह गुलालाची उधळण करत बैलांची कराड शहरातून काढली मिरवणूक. वर्षभर शेतकऱ्यांची शेती पिकवून आणि बैलगाडी शर्यतीचा नाद पूर्ण करून त्याला खऱ्या अर्थाने बळीराजा बनवणाऱ्या बैलांची मिरवणूक बेंदूर सणाच्या निमित्ताने काढण्यात आली. घरातील सुवासिनींनी बैलांचे पूजन करून ही मिरवणूक सुरू झाली. यावेळी सुवासिनींनी बैलांना ओवाळून त्यांना गोडधोड खायला घातले आणि त्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक वाद्यांच्या गजरात सजवलेल्या बैलांसह कराड शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत सिद्धनाथ प्रसन्न शांताराम माने भाऊ यांचा महाराष्ट्र केसरी नंद्या, संग्राम ग्रुप कराड व शांताराम माने भाऊ मित्र परिवार कराड यांचा घरचा साज राजा बब्या, व्हाईट गोल्ड, शंभू मेकिंग जीवा, पब्लिकचं भिताड भावल्या, मुजीर भैया दिलकुश व्हेज पुलाव कराड यांचा speed king glass, Balasaheb Shingan Karad power group Karad यांचा घरचा साज सुंदर आणि सुलतान, शुगर गना बटर सरदार यासह नामांकित बैलांचा समावेश होता. सजवलेल्या बैलांची कराड शहरातून काढण्यात आलेली ही सवाद्य मिरवणूक सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.